महात्मा ज्योतिबा फुले यांचा. मग आज छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले या भागाचे लोकप्रिय आमदार आणि आमचे जुने सहकारी माननीय प्रदीपजी जयस्वाल, या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आपल्या पोलीस आयुक्तालयातील पोलीस आयुक्त माननीय प्रवीण पवार साहेब, या समितीचे अध्यक्ष विजयजी मगरे, पदाधिकारी महेंद्रजी सोनवणे, चंद्रकांतजी हिवराळे आणि सभागृहातील आमचे मित्र गौतमजी खरात, मिलिंदजी दाभाडे, गौतमजी लांडगे, रमेशभाई खंडागळे, तसेच राजूजी शिंदे, आमचे पवार साहेब, बंतेजींना वंदन करतो, कांबळे साहेब, प्रकाश गायकवाड, कुणाल खरात, सर्व आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या भीम सैनिकांनो, अत्यंत चांगला निर्णय या समितीतर्फे घेतलेला आहे मागच्या 4 वर्षापासून आणि खूप चांगला कार्यक्रम होत आहे, म्हणून सर्वप्रथम या सर्वांचं समितीचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना माहित आहे कुठे काय झालं? आज आपल्या शहरामध्ये 14 एप्रिलला होणारी बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी चांगल्या तऱ्हेने करावी, सर्वांनी एकत्र येऊन करावी, सर्व प्रशासन असेल, शासन असेल आणि सर्व नागरिकांना घेऊन करावी, त्याची ही पूर्वतयारी म्हणता येईल. आणि हे तयार करत असताना आपल्या शहराला एक ऐतिहासिक दर्जा आहे. खंडाकर साहेब, एक आपलं शहर एक ऐतिहासिक शहर आहे आणि नेहमीच सर्वजण एकत्र येऊन सांस्कृतिक कार्यक्रम करत असतात, याचा आपणाला सार्थ अभिमान आहे. जयस्वाल साहेबांनी सांगितलं, आम्ही महानगरपालिकेमध्ये येण्याच्या अगोदर
डॉक्टर साहेब, आम्ही ते ऐकायला उत्सुक आहे.
मी ते सांगणारच आहे ना, अतुल सावे येईपर्यंत मला बोलायचं आहे, सावे साहेब. बरं, अगोदर तो विषय घेतो, ऐका गौतमजी. आपण काही दिवसापूर्वी मी मंत्री असताना छावणीमध्ये गेलो होतो, तुम्ही सगळेच होते. ते निवेदन मी डिफेन्स मिनिस्ट्रीला दिलं आणि तिथून आपणाला कॅन्टॉन्मेंटमध्ये जवळजवळ 2.5 एकर जागा, 2.3 एकर जागा आपणाला दिलेली आहे.
ऐक ना आता, ती पण प्रस्ताव चालू आहे आता 2.3 एकर. त्यानंतर केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू इथं आले होते, त्यांना घेऊन आम्ही 2 ठिकाणी गेलो होतो, छावणीमध्ये गेलो होतो आणि दौलताबाद किल्ल्यावर गेलो होतो. आता दौलताबाद किल्ल्यावरची हिस्ट्री काय तुम्हाला माहीत आहे. तिथं एक हौद होता आणि त्या हौदाला बाबासाहेबांनी तिथं जाऊन हातपाय धुतले होते. हे हिस्ट्रीमध्ये लिहिलं आहे, मी बोलतोय. आणि ते लिहिल्यानंतर मग थोडा बाबासाहेबांना काही शब्दांनी काही लोकांनी हे बोलले, तर तो ते उत्खनन तिथं सुद्धा आम्ही ESI कडे,
आमची विनंती ते वादविवाद जे घटना
हा ते नको ना, ते ESI मध्ये आम्ही ते दिलेलं आहे त्याची मागणी. आणि इथंच ऐकून घ्या मिलिंद, यानंतर आम्ही जवळजवळ आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. तर तुम्ही जे प्रस्ताव द्याल जवळजवळ 50 कोटीचा प्रस्ताव लागतील असं आम्ही दिलेलं आहे. पण तिथं काय करायचं हे तुमच्या समितीच्या मार्फत आम्ही घेऊ. तुम्ही सगळं सांगा, तुम्ही त्याप्रमाणे आम्हाला सगळे निवेदन द्या आणि त्या प्रस्तावामध्ये ते सगळं इन्क्लूड करता येतील. मुलांना म्हणजे बाबासाहेबांचा मोठा पुतळा राहील, एक ऑडिटोरियम राहील, एक सभागृह राहील, त्याशिवाय एखादी अभ्यासिका राहील, लायब्ररी राहील, हे तर आम्हीच केलेच. पण गौतमजी, मिलिंदजी, गौतम तुम्ही सगळेजण बसून द्या, त्या प्रस्तावामध्ये आम्ही इन्क्लूड करू आणि इन्क्लूड करून त्याचं काम करू, हे मी तुम्हाला आज शब्द देतो. आणि हे करण्यासाठी तिथं केंद्रातून अल्पसंख्याक डिपार्टमेंटचे मंत्री किरण रिजिजू जे पण बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, त्यांनी शब्द दिला. आम्ही जाऊन त्यांना भेटलो, ते स्वतः इथं आले होते, ते करणार आहे. फक्त तुमच्याकडून आम्हाला एक रायटिंगमध्ये द्या. एक दुसरं आपल्या सर्वांना माहित आहे, 1999ला मी महापौर जसं त्यांनी सांगितलं, आम्ही आंबेडकर साहेबांचं ते हे स्मारक बांधलं, तसं आपण विद्यापीठासमोरचा पुतळा मिलिंद आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, हे मी महापौर असताना माझ्या काळामध्ये झालेला तो पुतळा आहे. भूमिपूजन आम्हीच केलं आणि उद्घाटन आम्हीच केलं. त्यानंतर आपल्या सर्वांना माहित आहे की टीव्ही सेंटरला अशोक चक्र आणि संभाजीराजांचा पुतळा हे मी महापौर असताना केलं. नंतर सिद्धार्थ गौतम बुद्धांचा पुतळा सिद्धार्थ उद्यानामध्ये मिलिंद असतील, राजूभाऊ असतील, गौतम असतील, कोणी अनुमोदन दिलं, कोणी हे दिलं, ते सुद्धा आपणच केलं. एकंदरीत या समाजामध्ये आपण काम करत असताना बाबासाहेबांनी जसं आयुक्त साहेबांनी सांगितलं की ज्या तऱ्हेनं बाबासाहेबांची लिहिलेली घटना आहे, सर्व समाजातला गरीबातला गरीब, उपेक्षित, दलित, सर्व मागासवर्गीय, फक्त दलितच नाही, मी सुद्धा OBC आहे, म्हणजे मी डॉक्टर झालो ओबीसीतून झालो, महापौर झालो ओबीसीतून झालो आणि मंत्री पण ओबीसीतूनच झालो. म्हणजे हे सगळं जर बाबासाहेबांनी जर मागासवर्गीयासाठी घटना लिहिली नसती तर हे आम्ही कधीच सदा एकादश मी शेतकरीच राहिलो असतो, मेडिकलला लागलो नसतो रमेशभाई.
तर एकंदरीत सर्वांचं, गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, मागासवर्गीयांचं कल्याण कसं होईल ह्या घटनेमध्ये आहे. आणि मला एक चांगला अनुभव म्हणजे ज्या ठिकाणी ज्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेब बसत होते ती सेंट्रल हॉल असेल, ज्या ठिकाणी घटना बाबासाहेबांनी लिहिलेली घटना देशाला अर्पण केली त्या हॉलमध्ये, त्या राज्यसभेमध्ये मला तुमच्या आशीर्वादाने जाण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे तिथला कुठलाही कार्यक्रम बाबासाहेबांना वंदन करून, देशाच्या घटनेला वंदन करूनच हे कार्यक्रम होत असतात.